श्री मलंगडाच्या पायथ्याशी कोकण प्रांतातील सर्वात मोठा हरिणाम सप्ताह हो। खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उत्सव नियोजनाचा घेतला आढावा भागवत धर्माचा समाज प्रबोधनाचा समृद्ध वारसा नव्या पिढी समोर नेण्याच्या उद्देशाने ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील वारकरी मंडळाच्या विद्यमाने मलंगडाच्या पायथ्याशी कोकण प्रांतातील सर्वात मोठा राज्यस्तरीय अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे येत्या दोन ते नऊ जानेवारी दरम्यान श्री मलंगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या उसाटणे गावात हा सोहळा संपन्न होणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा मतदार संघाचे खासदार डॉक्टर शिकांत शिंदे हे या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष आहेत खासदार शिंदे यांनी कीर्तन सोहळ्याच्या तयारीचा नुकताच आढावा घेत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी एकत्रित सहकार्य करावे असे आवाहन सर्वांना केले दोन तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत श्री मलंगड हरिणाम महोत्सव या महोत्सवाचं आयोजन जे आहे या ठिकाणी केलेलं आहे याच्यामध्ये रायगड आणि ठाणे आ, या सगळ्याच वारकरी मंडळां मंडळींनी जे आहे आणि सगळेच मंडळं एकत्र येऊन त्याचा पुढाकार जो आहे तो वारिंगे महाराज असतील शास्त्री महाराज असतील यांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे लोक जे आहोत हे सहभागी आहोत याच्यामध्ये कुठला पक्ष नाही याच्यामध्ये कुठला एक संस्थान आहे याच्यामुळे सगळ्यांनीच मिळून जो आहे तो हा कार्यक्रम कसा भव्य दिव्य होईल याच्यासाठी प्रयत्न आम्ही सगळे लोक करतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी मंडळी जे आहेत त्या ठिकाणी येतील रोज पंचवीस हजार लोक जे आहेत त्या सप्ताहाला जे आहे त्या ठिकाणी उपस्थित राहतील असा अंदाज जो आहे तो या ठिकाणी आहे आणि मला वाटतं आत्तापर्यंत इतका मोठ्या प्रमाणामध्ये सप्ताह कधी झाला नव्हता तेवढा मोठा सप्ता जो आहे तो या ठिकाणी होईल या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री दोन्हीही या कार्यक्रमाला येतील अशी अपेक्षा आहे आणि <प्राण> एक भव्य दिव्य कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी लोकांना अनुभवायला मिळेल वेगवेगळी कीर्तनं या ठिकाणी होतील तर मी सगळ्यांना आवाहन करतो आपल्या माध्यमाने देखील ती मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे लोक जे आहोत या ठिकाणी उपस्थित राहून जो आहे तो या कार्यक्रमाचा लाभ जो आहे तो आनंद जो आहे कीर्तनाच्या माध्यमाने जे आहे हे त्या ठिकाणी आपल्याला बोध जो आहे तो या ठिकाणी मिळणार आहे पुढे जाण्याची दिशा जी आहे ती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे तर प्रत्येकाने याच्यामध्ये मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहून ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज कल्याण